त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांनी आपण जर बघितलं तर महिला आयोग पहिलं या देशामध्ये कुणी आणलं असेल तर ते पवार साहेबांनी आणलं. महिला आयोग काय करतं तर तुमच्या ज्या सर्वांच्या अडचणी आहेत, एखाद्या महिलेवर जर अन्याय झाला तर ती महिला कोणाला सहसा सांगत नाही, तेव्हा महिला आयोगाच्या माध्यमातून त्या महिलेला तिथं बोलता येतं, सांगता येतं आणि त्या महिला आयोगाच्या अध्यक्षाला खूप ताकद असते आणि त्या ताकदीचा वापर हा कोणासाठी केला जाऊ शकतो तर ते महिलांसाठी केला जातो. दुर्दैव असं की आत्ताच्या काळामध्ये महिला आयोगाचे जे कोणी प्रमु-, प्रमुख झाले तर त्यांनी काय केलं असेल तर दुर्दैवाने फक्त राजकारण केलं. त्यामुळे तिथं सुद्धा अराजकीय व्यक्ती येणं हे फार महत्वाचं आहे आणि त्यासाठी जर आपल्याला लढा लढता आला तर त्यासाठी एकत्रित तो लढा आपण सर्वजण लढूया. त्यामुळे पवार साहेबांकडे काय होती तर ताकद होती, पवार साहेबांकडे काय होतं तर पद होतं. त्या पदाचा वापर हा फक्त पवार साहेबांनी पक्षासाठी नाही तर काही ठराविक लोकांसाठी ते करू शकले असते, पण जेव्हा ताकद असते त्या ताकदीचा वापर हा सामान्य लोकांसाठी केला जाऊ शकतो हे कुणी दाखवून दिलं असेल नदीच्या काळामध्ये त्या आदरणीय पवार साहेबांनी. आणि पवार साहेबांनी महिलांसाठी आरक्षण असू द्या, डिफेन्स मधलं आरक्षण असू द्या, महिला आयोग असू द्या, महिला बालकल्याणचा विभाग असू द्या, हे पवार साहेबांनी त्यासाठी पुढाकार घेतला. तर मग पवार साहेब जेव्हा महिला विषयांवर बोलतात, खऱ्या अर्थाने पवार साहेब जेव्हा सामान्य लोकांवर बोलतात, शेतकरी कष्टकरी यांच्यावर बोलतात, त्यांना तो हक्क आहे, कारण का पवार साहेबांनी दाखवून दिले की सर्वसामान्य लोकांसाठी लढायचं कसं असतं आणि त्यांच्यासाठी धोरणं बनवायची कशी असतात.